त्या हुकुमशाहीला वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रामध्ये आपल्या महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून येणे ही काळाची गरज आहे.
Satya Ko Jano News में आपका स्वागत है.
गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे अधिकृत उमेदवार, ज्यांनी संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाची विचारधारा या लोकसभा क्षेत्रामध्ये घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम घेतला, ज्यांनी कार्यकर्त्यांच्या सोबत दिवस रात्र परिश्रम घेतला, अशा एका निष्ठावान कर्तृत्ववान उमेदवार म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्या ठिकाणी आपल्याला काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे. डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय विजयभाऊ वडेट्टीवारजी या कार्यक्रमाला उपस्थित गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मारुतरावजी कोवासे साहेब.
छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, क्रांतीवीर बिरसा मुंडा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना शिरोधार्य मानून आजच्या या सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते, तसेच ज्यांच्या करकमलाद्वारे आणि ज्यांच्या सहकार्याने मला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे असे आमचे विजय भाऊ वडेट्टीवार, तसेच माजी खासदार सन्माननीय मारुतरावजी कोवासे, विद्यमान आमदार आमगाव सन्मान्य सहस्रामजी कोरोटे, माजी आमदार सन्माननीय आनंदरावजी गेडाम, तसेच माजी आमदार आमदार सन्माननीय पेंडारामाजी तलांडी, या ठिकाणी उपस्थित असलेले अरविंदजी कात्रटवार, तसेच आमच्या तसेच आरपीआयचे रोहितदासजी राऊत आणि समस्त जेवढे काही आपले घटक पक्ष आहेत त्या सर्वांचे नेते, पदाधिकारी, आपल्या काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, वेळ बराच झालेला आहे, त्याच्यामुळे सर्वांचे नावं पुन्हा पुन्हा घेण्यामध्ये मी वेळ वाया घालवणार नाही. सर्वच नेते आमच्या काँग्रेस पक्षाचे सगळे नेते जे या ठिकाणी उपस्थित आहेत, या मागच्या दहा वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे, मोठ्या प्रमाणावर वाढलेली महागाई, मोठ्या प्रमाणावर वाढलेली बेरोजगारी, जी आश्वासनं दिली शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचं, जे आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याच्या मालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देण्याचं, ज्यांनी आश्वासन दिलं होतं पंधरा लाख तुमच्या खात्यात जमा करण्याचं, ज्यांनी आश्वासन दिलं होतं हवाई चप्पलवाल्यांना हवाई जहाजमध्ये बसवण्याचं, हे सगळे कुठलेही आश्वासन पूर्ण न करता शेतकऱ्याचा उत्पादन खर्चात वाढ केली, महागाई वाढवून. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांचा विमा खाजगी कंपनीकडून काढला जातो आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात नाही. कोट्यवधी रुपये हे खाजगी कंपनीच्या घशामध्ये या सरकारच्या माध्यमातून घातले जातात. या देशाला मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. जे कर्ज दोन हजार चौदा पर्यंत भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून दोन हजार चौदा पर्यंत पन्नास लाख कोटीचं होतं, ते दोनशे लाख कोटीवर नेण्याचं काम या लोकांनी मागच्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. या देशाला कर्जबाजारी करून देशोधडीला लावण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. महाराष्ट्राला देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे. ज्या ओबीसी प्रवर्गांना आरक्षण मिळतं त्यांचं आरक्षण हिरावून घेण्याचं काम केलेलं आहे. त्यांना संख्या त्यांची बावन्न टक्क्यापेक्षा जास्त असताना आरक्षण मात्र सत्तावीस टक्के दिला जातो, महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के दिला जातो आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त सहा टक्के दिला जातो. अशा पद्धतीनं ओबीसी प्रवर्गाला नागवण्याचं काम केलं. देवेंद्र फडणवीसनी आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की जर मी ओबीसीच्या राजकीय आरक्षण आणू शकलो नाही तर मी राजकीय संन्यास घेईन. त्यांनी अजूनही राजकीय संन्यास घेतलेला नाही. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री असताना कधी फिरकले नाही. आम्ही समस्या जेव्हा मांडल्या तुम्ही समस्याचं निराकरण करतो, गडचिरोलीला येतो म्हणून सांगितलं, पण अजूनही गडचिरोलीमध्ये फिरकले नाही आणि आले तर फक्त बोट लावून माघारी निघून जातात. कोणाच्या समस्या ऐकत नाही, कोणाच्या समस्याचं समाधान करत नाही. रोड रस्ते खराब झालेले आहेत. या ठिकाणी दहा वर्षापासून खासदार आहे, दहा वर्षापासून बीजेपीचे आमदार आहेत, पण कुठल्या प्रकारचा ह्या जिल्ह्याच्या आणि परिसराचा विकास झालेला नाही. उलट हा परिसर आणखी मागास मागास झालेला आहे. आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून याच्यातून आपल्याला बाहेर यायचं असेल, जर आपल्याला पुढे जायचं असेल, आपल्या एस टी एस टी ओबीसीचं आरक्षण टिकून ठेवायचं असेल आणि मोठ्या प्रमाणात या लोकांनी जे खाजगीकरण चालवलं हे खाजगीकरण थांबवायचं असेल तर आपल्याला परिवर्तनाची गरज आहे. आणि परिवर्तनासाठीच मला काँग्रेस पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि या माझ्या माध्यमातून या ठिकाणी आपण परिवर्तन घडवून आणाल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणखी जास्त काही न बोलता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
विजयाच्या शुभेच्छा देतो आणि याचं अभिनंदन आपलं करतो की ज्या पद्धतीनं आपण प्रयत्न केले मला उमेदवारी मिळवण्यासाठी, प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न केले, प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले आणि त्या पद्धतीनं विजय भाऊनी सगळ्यांच्या जनतेचं ऐकून ही उमेदवारी आम्हाला मिळवून दिली. नानाभाऊ पटोलेंनी सुद्धा ह्या सगळ्या जनतेचं ऐकून त्याच्यामध्ये आपला दुजोरा दिला आणि मला उमेदवारी मिळाली. आणि या उमेदवारीच्या माध्यमातून आपल्याला या संधीचं सोनं करायचं आहे आणि येणाऱ्या काळात परिवर्तन घडवून आणायचं आहे. एवढंच या प्रसंगी आपल्याला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
महत्वाची, अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला इंडिया आघाडीच्या उमेदवाराला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. इथूनच नाही तर संपूर्ण देशामध्ये आज काँग्रेसचं आणि इंडिया आघाडीचं वातावरण आहे आणि येणारं सरकार आदरणीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये इंडिया आघाडीचं सरकार बनेल अशी आपण या ठिकाणी आशा करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, धन्यवाद.
पाचही ठिकाणी काँग्रेस जिंकणार, शंभर टक्के महाविकास आघाडी आणि इंडिया जिंकणार हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे. आजचा हा जनसमुदाय जो दिसतो आहे ती विजयाची नांदी आहे आणि आम्ही विजय संपादन केल्याशिवाय राहणार नाही, हा जनतेने विश्वास आम्हाला दिलेला आहे. वंचित सोबत
आहे तो पैसे घेऊन तिकीट विक्री करतो, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी दोन वेळा लोकसभा दिली, त्याला त्यांना एकदा विधानसभा दिली, त्यांनी किती पैसे पक्षाला दिले त्यांनी जाहीर करावं आणि कोणाला दिले हे सांगावं. खरं तर दुर्दैव आहे की उमेदवारी ही पक्ष देत असताना मेरिटवर निर्णय घेतो आणि त्यांनाही तो निर्णय सुद्धा मेरिटवर झालेला आहे. नामदेवराव किरसान साहेबांना ज्यांना जर उमेदवारी मिळाली ती विजयाची क्षमता त्यांच्यात आहे. विजयाची निवडणूक जिंकण्याची जे सर्वे होता तो होता, लोकांची मागणी होती. अशा स्थितीत नामदेवराव उसेंडींनी जो आरोप केला आहे, आता जाण्यासाठी म्हणजे नाश्ता येईना अंगणवाकडे काहीतरी कारण सांगावं लागतं. त्यामध्ये बिचाऱ्यांनी नागपूरला इथेच होणार होता निर्णय, पण नागपूरला जाऊन त्यांच्या गाडीमध्ये काही खोके बिके भरले असावेत आणि म्हणून सांगितलं असावे की तुम्ही आता काँग्रेसच्या नेत्यावर आरोप करा, खोकेबाजावर विश्वास ठेवतील का लोक? बिना खोक्याने झालेलं काम नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जे खोके घेऊन गेले होते ते बोके जसे माजले आणि त्यांचं अधपतन या निवडणुकीमध्ये होत आहे, तसंच अधिपतन पुढच्या भविष्यामध्ये राजकीय, मला वाटतं की राजकीय मृत्यूला नामदेवराव कवटाळले, कारण इकडे एवढी स्पर्धा आहे तर यांचा स्थान कुठे आहे? त्या घरामध्ये घर पहिलेच भरला आहे आणि दरवाजा लावून घेतला आहे. यांना दरवाजा ठोकायसाठी वॉचमन म्हणून उभं केला आहे. हे ठोकत राहतील पण त्यांचा दरवाजा काही उघडणार नाही, हा मला विश्वास आहे.
काय वाटतं तुम्हाला या?